जाऊ माझ्या बुलेटवर, ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त 11,000 रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक 7020254830.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर, ब्रुम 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 ब्रुम.
प्लीज ॲम्ब्युलन्सला फोन करा ना प्लीज. प्लीज, कसं उचलायचं? हो, हेल्प करा ना.
2 मिनिटं.
प्लीज उघडा ना, उघडा ना. मला कोणाला काय झालं? कोणत्या हो आई गं, बाई. आम्ही घरी होतो, प्लीज. गेला गेला दादा, गाडी कुठे तुझी?
जुन्या भांडणाची कुरापत काढून सिडको येथे एका युवकावर 3 ते 4 जणांनी प्राणघातक हल्ला करून त्याचा खून केलाय. सुमित देवरे, वय वर्ष 22, याच्यावर अरुण वैरागड आणि त्याच्या साथीदारांनी चॉपरने वार करून त्याचा निर्घृण खून केलाय. ही घटना सिडकोतील शुभम पार्क जवळील सेंट जोसेफ चर्च समोर घडली आहे. सुमित देवरे हा सटाणा येथे शिक्षण घेत होता. तो गंगेश्वर महाजन नगर येथे कुटुंबासोबत राहत होता. एकुलता एक असल्यामुळे त्याच्या निधनानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सुमित आणि अरुण वैरागड हे पूर्वी चांगले मित्र होते. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांच्यामध्ये वाद झाले होते. त्याच वादातून हा खून झाल्याचे प्राथमिक माहिती तपासात समोर आली आहे आणि त्याच वादातून हा खून झाल्याचं प्राथमिक तपासामध्ये समोर आलंय. घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. सुमित देवरे गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडला होता. माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राकेश हांडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि स्वतः पुढाकार घेऊन सुमितला पोलीस गाडीतून जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. दरम्यान होळीच्या सणाच्या दिवशीच घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, मधुकर कड, दुय्यम निरीक्षक जयंत शिरसाट आणि सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी घटनास्थळी तातडीने बंदोबस्त बोलावलाय. मोठ्या संख्येने नागरिक जमल्यामुळे पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कसरत करावी लागली आहे. या प्रकरणी अरुण वैरागड याच्यासह अन्य 2 ते 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी विशेष पथके तैनात केली असून लवकरच त्यांना अटक केली जाईल असं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलं. या घटनेमुळे सिडको परिसरामध्ये तणाव निर्माण झालाय. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गस्त वाढवली आहे. होळीच्या सणावर या हत्याकांडामुळे विरजण पडलंय, तर पुढील तपास पोलीस.
करत आहेत.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक 11 मार्च 2025 पासून गोरक्षण कॉम्प्लेक्स, HP petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी 10 ते दुपारी 1, सायंकाळी 6 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक 7900790042.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.